हवा दिवाळीची. दसरा सण उत्साहात पार पडला की वेध लागतात ते दिवाळीच्या सणाचे, दिव्यांच्या उत्सवाचे. पाऊस थांबलेला असल्याने सुखद आणि आल्हाददायी असे वातावरण तयार झालेले असते. एक वेगळाच उत्साह येतो, चैतन्य बहरते. कोजागिरी साजरी करतानाच दिवाळीचे बेत आखले जातात. दिवाळी हा एक आनंदाचा सोहळा ठरतो. कुटुंबातील, समाजातील सर्वांना एकत्र आणणारा हा सण. दिवाळी म्हटलं की खरेदी हे समीकरण ठरलेले. जो तो मग आपापल्या परीने हा दिवाळीचा सण साजरा करण्याचा प्रयत्न करीत असतो. कामगार वर्गाची पगार, बोनसची मागणी नुकतीच पूर्ण झालेली असल्याने पगारदार वर्गाच्या हाती चार पैसे जास्तीचे असतात. त्यामध्ये मग दिवाळीचा उत्सव साजरा करण्याचे त्यांचे एकत्र बसून मनसुबे ठरतात. घरातील प्रत्येक सदस्याच्या मागणीचा विचार करून निर्णय होतो. त्यात कधी चिडचिड होतेच, पण त्यातूनही सुयोग्य मार्ग निवडला जातो. घराची किरकोळ डागडुजी तर काही ठिकाणी रंगरंगोटी, घराची साफसफाई, वापरात नसलेल्या आणि नको असलेल्या वस्तूंची विल्हेवाट लावणे हे प्रथम कार्य हाती घेतले जाते. नंतर गृहिणींची लगबग असते ती फराळाचे पदार्थ बनविण्याची. त्यासाठी प्रथम किराणा आणण्यात येतो. आता बहुतेक जण तर आयत्या पदार्थांना प्राधान्य देताना दिसून येते. दसऱ्यापासूनच बाजारपेठा ओसंडून वाहत असतात. नवनव्या वस्तू बाजारात आलेल्या असल्याने गरज पाहून किंवा हौसेने मुद्दाम खरेदी करण्याचे ठरते. लहान मुलामुलींचे नवनवे कपडे खरेदी प्रामुख्याने घडते. नंतर मग मोठ्यांची, त्यात गृहिणीची आवडती साडी. ह्यासाठी दिवस काढावा लागतो. दिवाळी आणि आकाशकंदील ह्याचे खूप मनोहारी नाते. कधी खास घरी आकाशकंदील केला जातो तर कधी बाजारातून विकत आणला जातो. दिवाळी हा दिव्यांचा उत्सव, त्यासाठी पणत्यांची खरेदी ओघाने आलीच. अंधाराचे साम्राज्य दूर करण्याचे सामर्थ्य या दिव्यांमध्ये असल्याने दिव्यांची रोषणाई सर्वत्र दिसून येते. नवीन लग्न झालेल्या जोडप्यांची पहिली दिवाळी मोठ्या हौसेची, आनंदाची. त्यांचा दिवाळसण मोठ्या उत्साहात असतो. काळ बदलला तसे दिवाळी साजरी करण्याचे स्वरूप सुद्धा बदलत जात आहे. नातेवाईक, सगे सोयरे यांच्यासह दिवाळीचा उत्सव साजरा करण्याचे प्रमाण कमी होऊ लागले. या सणासाठी देण्यात येत असलेल्या सुट्टीचा उपयोग करून घेऊन पर्यटन कल वाढीस लागलेला दिसतो. देशविदेश पर्यटन घडू लागले. त्यामुळे नातेवाईकांच्या धावत्या भेटी घेणे क्रमप्राप्त ठरते. तरीही हा दिवाळीचा आनंदाचा सण उत्साह तितकाच ऊर्जा देणारा असतो. बच्चे कंपनी किल्ला तयार करण्यासाठी धडपड करताना दिसून येतात. फटाके वाजविण्याचे प्रमाण जरी कमी असले तरी माफक प्रमाणात त्याची आतिषबाजी घडतेच. असा हा मांगल्याचा आनंदाचा दिवाळीचा सण आता सुरू होणार आहे. आपण दिवाळी साजरी करताना सैनिक बांधव, पूरग्रस्त शेतकरी बांधव, अनाथ, बेघर, अनाथ.